शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी एका कामानिमित्त बाहेर गेलेली असते तर आकाश घराच्या बाहेर बसून टुटूसोबत खेळत असतो. चाळीतील इतर मुलंसुद्धा त्याच ठिकाणी खेळत असतात आणि त्यानंतर आकाश टुटूला कागदाचं विमान बनवून दाखवतो आणि त्याच्यासोबत खेळायला सुरुवात करतो. मात्र आकाशचं ते वागणं बघून चाळीतील इतर मुलांना आश्चर्य वाटते. ते एकमेकांशी बोलत म्हणत असतात की हे काका असे का वागत आहेत आणि आकाशला टुटूसोबत बोलताना बघून तर त्यांना धक्काच बसतो. ती मुलं आकाशवर हसायला सुरुवात करतात आणि त्यानंतर आकाशची गंमत करण्याचा निर्णय घेतात आणि मग ते सर्वजण आकाशच्या जवळ जातात. ते आकाशला विचारतात की विचित्र काका, हे काय चाललंय तुमचं? तुम्ही तुमच्या खेळण्यासोबत का बोलताय? त्यावर आकाश त्यांना सांगतो की मी काका नाहीये, मी सुद्धा तुमच्यासारखाच आहे, माझं नाव आकाश आहे. मात्र ते ऐकून ती मुलं मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतात. ती आकाशला चिडवत त्याला विचारत असतात की आम्ही तुमच्या विमानामध्ये बसू का? आणि त्यावर आकाश म्हणतो की तुम्ही प्लीज असं बोलू नका. आणि तो त्या मुलांसोबत मैत्री करण्याचा प्रयत्न करतो. मात्र ती मुलं हसतच म्हणतात की जो मुलगा टेडीबिअरसोबत बोलतो त्याच्याशी आम्ही मैत्री करत नाही. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून आकाशला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की प्लीज तुम्ही गप्प बसा, नाहीतर मी माझ्या सायकल राणीला बोलावेल. आणि सायकल राणी हे नाव ऐकून ती मुलं अजूनच मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतात. ती म्हणत असतात की हे कसलं नाव आहे, ती सुद्धा याच्या टुटूसारखीच कोणीतरी असेल. आणि ते ऐकून आकाश खूप चिडतो. तो म्हणतो की जर तुम्ही माझ्या सायकल राणीला काही बोललात तर मी तुम्हाला मारेल, तुम्हाला बाऊ करेल. आणि ते ऐकून ती मुलं आकाशवर अजूनच हसतात आणि त्यानंतर त्याच्या हातून त्याचा टुटू आणि ते विमान घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी भूमी त्या ठिकाणी येते. ती मुलं आकाश सोबत जे काही वागत असतात ते बघून भूमीला धक्का बसतो आणि त्यानंतर ती मुलं आकाशच्या हातून टुटू घेतात आणि आकाशला ढकलून देतात. त्यामुळे आकाशचा तोल जातो आणि तो जमिनीवर पडणार हे बघून भूमी खूप घाबरते. मात्र त्याचवेळी एक माणूस त्या ठिकाणी येतो आणि तो आकाशला सावरतो. त्यामुळे आकाशला कोणतीही दुखापत होत नाही आणि ते बघून भूमीच्या जीवात जीव येतो. तर दुसरीकडे रागिनी वकील साहेबांना घरी बोलावून घेते. ते प्रॉपर्टीचे सगळे पेपर्स बघतात आणि रागिनीचं अभिनंदन करत म्हणतात की फायनली महाजनांची सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर झाली, आता फक्त एक छोटंसं काम बाकी आहे. त्यावर रागिनी विचारते कोणतं काम? तर वकील साहेब सांगतात की एक सही हवी आहे. त्यावर रागिनी हसतच म्हणते एवढंच ना, मग द्या पटकन ते पेपर्स, मी सही करते. त्यावर ते वकील साहेब सांगतात की मॅडम सही तुमची नाही तर आकाश महाजनांची हवी आहे. आणि ते ऐकून रागिनी आणि पौर्णिमाला मोठा धक्का बसतो.
ती विचारते की हा काय प्रकार आहे. त्यावर वकील साहेब सांगतात की ही मूळ प्रॉपर्टी आकाश महाजनांची आहे, त्यामुळे जरी ती भूमी महाजनांनी तुमच्या नावावर केली असली तरी आकाश महाजनांची सहीसुद्धा हवी आहे. आणि ते ऐकून रागिनी खूप चिडते. ती त्या वकील साहेबांना विचारते की तुम्ही हे मला आत्ता सांगताय का? त्यावर वकील साहेब म्हणतात की हा तर कायदाच आहे, मला वाटलं होतं तुम्हाला माहीत असेल. मात्र त्यामुळे रागिनी खूप चिडते. ती म्हणते पण ही प्रॉपर्टी भूमीच्या नावावर आहे आणि तिने ती माझ्या नावावर केली आहे, मग यात आकाशचा संबंध येतो कुठून? आणि त्यावर वकील साहेब तिच्याकडे मृत्यूपत्र मागतात आणि त्यामध्ये जो एक क्लॉज असतो तो तिला दाखवत म्हणतात की बघा, यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जर भूमी महाजन यांना ती प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाच्या नावावर करायची असेल तर आकाश महाजनांची सही आणि जर त्यांची मानसिक अवस्था ठीक नसेल तर त्यांचा अंगठा घ्यावा लागेल. इनफॅक्ट तुम्हा दोघांना समोरासमोर बसून त्या पेपरवर सही करावी लागेल. आणि ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर वकील साहेब तिला सांगतात की तुम्ही आकाश महाजनांची पटकन या पेपर्सवर सही घ्या, म्हणजे ही प्रॉपर्टी तुमच्या नावावर होईल. मात्र रागिणी खूप चिडते आणि वकील साहेबांना तेथून जायला सांगते. आणि त्यानंतर ती पौर्णिमाला म्हणते की एवढे उपद्व्याप करून मी कशीबशी त्या पेपर्सवर भूमीची सही घेतली होती आणि आता हा माणूस सांगतोय की आकाशची सुद्धा सही हवी आहे. आणि या सगळ्या प्रकारामुळे ती खूप चिडलेली असते. त्याचवेळी तिला जोसेफचा फोन येतो. तो रागिणीला सांगतो की मी त्या नंबरचं लोकेशन ट्रेस केलं आहे, जुन्या नंबरचं आणि नव्या नंबरचं लोकेशन हेच आहे. आणि ते ऐकून रागिणी खूपच खुश होते. मात्र जोसेफ तिला सांगतो की ही एक सुनसान जागा आहे, आपल्याला मिसगाईड करण्यासाठी भूमीने या जागेचा वापर केला, ती मुद्दाम तिचा फोन इथे घेऊन आली. आणि ते ऐकून रागिणी खूप चिडते. तर जोसेफ तिला सांगतो की आम्ही परशुराम घाटाच्या रस्त्यावर त्या दोघांचे फोटो सगळ्यांना दाखवून त्यांची माहिती काढतो. त्यावर रागिणी म्हणते की जे करायचं आहे ते आजच कर, आजच्या आज मला आकाश माझ्यासमोर हवा आहे, तुला जितके पैसे हवेत तितके मी देईल. आणि मग ती फोन ठेवून देते. तर घडलेल्या प्रकारामुळे पौर्णिमासुद्धा काळजीत पडते. तर दुसरीकडे तो माणूस आकाशला सावरतो आणि त्याला सावकाशपणे उठवतो. भूमी पटकन आकाशजवळ जाते तर आकाश रडतच तिला मिठी मारतो. भूमी त्याला समजावत शांत करते आणि त्याला काही लागलं तर नाही ना याची चौकशी करते. तर ज्या माणसाने आकाशला वाचवलेलं असतं तो त्या मुलांना समजावतो की आपल्या आनंदामुळे, आपल्या खेळामुळे इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. आणि तो त्या मुलांना त्यांची चूक समजावून सांगतो. मुलांच्यासुद्धा ती चूक लक्षात येते आणि मग तो माणूस त्या मुलांना आकाशची माफी मागायला लावतो. ती मुलं आकाशची माफी मागतात आणि त्याला त्याची खेळणी परत देतात. आकाशही त्यांना माफ करतो आणि त्यांच्याशी मैत्री करतो आणि मग ती मुलं तेथून निघून जातात.
तर भूमी त्या व्यक्तीचे आभार मानते आणि म्हणते की जर तुम्ही वेळेवर इथे आला नसता तर आकाशचं काय झालं असतं याचा मी विचारही करू शकत नाही. तर तो माणूस म्हणतो की तो क्षण निघून गेला ना, मग जे झालं नाही त्याचा विचार आपण का करायचा, आणि माझ्या जागी जर इतर कोणी असतं तर त्यांनीसुद्धा हेच केलं असतं. मी जे काही केलं ते माणुसकीच्या नात्याने केलं. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून भूमीला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. ती म्हणते पण आजकाल एवढी माणुसकी कोणीही दाखवत नाही. आणि मग त्यानंतर ते सर त्यांची ओळख करून देतात. ते भूमी आणि आकाशच्या घरासमोरच राहत असतात आणि एका शाळेमध्ये मराठीचे शिक्षक असतात. आणि मग ते भूमी आकाशचा निरोप घेऊन तेथून निघून जातात. तर दुसरीकडे पौर्णिमा मोबाईलवर गेम खेळत निवांतपणे बसलेली असते, त्यामुळे मनू चिडते. त्याचवेळी अथर्व तिथे येतो. तो मनूला विचारतो की आजी कुठे आहे, दुपारच्या चहासाठी ती का आली नाही? त्यावर मनू सांगते की आजी त्यांच्या रूममध्येच आहेत. आणि मग अथर्व आजीला बोलावण्यासाठी जातो. तर मनू चहा घेऊन येते, मात्र तरीही पौर्णिमा गेम खेळतच बसलेली असते आणि त्यामुळे मनू खूप चिडते. ती पौर्णिमाला विचारते की तुला काहीच कसं वाटत नाही गं? मात्र पौर्णिमा तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तर मनू म्हणत असते की जेव्हापासून भूमिताई आणि आकाश जिजू या घरातून गेले आहेत तेव्हापासून तू निवांत झाली आहे, आयतं गिळायला तुला लाजही वाटत नाही का? आणि याच गोष्टीमुळे त्या दोघींमध्ये वाद सुरू होतो. पौर्णिमा मनूवरच ओरडते, मात्र त्याचवेळी आजी अथर्व त्या ठिकाणी येतात. आजी म्हणते की मनू काही चुकीचं बोलत नाहीये आणि ती सुद्धा पौर्णिमाला खूप सुनावते आणि तिला सांगते की जर तू स्वतःहून काम करणार नसशील तर आम्हाला तुला कामं सांगावी लागतील. आणि मग ती पौर्णिमाला रागिणीला चहासाठी बोलवायला सांगते. पौर्णिमा तेथून जात असताना मनू म्हणते की जेव्हा ताई इथे होती ना तेव्हा ती या पौर्णिमाला बरोबर धाकात ठेवायची, तिला माहिती होतं कोणाशी कसं वागायचं ते. आणि ते ऐकून पौर्णिमा खूप चिडते आणि मनाशी म्हणते की एकदा का अभिजित घरी आले ना मग बघ मी तुला आणि या थेरडीला कसं माझ्या पायाशी आणते. तर दुसरीकडे आकाश भूमीला कपडे वाळत घालायला मदत करत असतो आणि ते बघून चाळीतील इतर बायका हसत असतात. त्यामुळे भूमी आकाशला सांगते की तू मला मदत नको करू, सर्वजण आपल्याकडे बघत आहेत. मात्र आकाश म्हणतो की सायकल राणी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणून मी तुला मदत करतोय, हवं तर मी हे ओरडून सगळ्यांना सांगतो. मात्र भूमी त्याला गप्प करत म्हणते की तू मला मदत कर पण कोणाला काही सांगू नको. आणि ते ऐकून आकाशला हसू येतं. त्यानंतर भूमी त्याला सांगते की मी सकाळी एका इंटरव्ह्यूसाठी गेले होते आणि मला नोकरीसुद्धा मिळाली आहे, उद्यापासून मला नोकरीवर जावं लागेल. तर आकाश म्हणतो अगं पण आपली एवढी मोठी कंपनी असताना तू दुसरीकडे का जाणार? आणि त्यावर भूमी त्याला सांगते की ही आपल्या गेमची दुसरी लेवल आहे, पैसे कमावण्यासाठी मला नोकरी करावीच लागेल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीला ज्या कंपनीमध्ये नोकरी मिळालेली असते त्या कंपनीत डे केअर सेंटरही असते. आणि मग भूमी आकाशला ऑफिसमध्ये घेऊन येते. मात्र मॅनेजर तिला सांगतो की तुम्ही याला डे केअर सेंटरमध्ये ठेवू शकत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.